आपल्या देशात सध्या तरी राजेशाही सिस्टीम नाहीये, मात्र राजेशाही घराणी अजूनही आहेत. अजूनही या राजांकडे पूर्वापार चालत आलेली अमाप संपत्ती असल्याच्या अनेक स्टोऱ्या आपण ऐकत असतो. त्यांच्या काही दंतकथा देखील त्या त्या भागात प्रसिद्ध आहेत. मात्र या राजांची, राजघराण्यांची संपत्ती किती असेल याचं मोजमाप मात्र आपल्याला करता येत नाही. मात्र याला एक अपवाद आहे, तो म्हणजे निवडणुकींचा. जसजसं ही राजघराणी स्वातंत्र्यानंतर राजकारणात येऊ लागली तसं त्यांच्या देखील संपत्तीचं मोजमाप होऊ लागलं. यावेळी देखील राज्यात कोल्हापूरमधून शाहू छत्रपती आणि साताऱ्यातून Udyanraje भोसले निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोघांनी देखील आपला निवडणुकीचा फॉर्म भरताना आपली संपत्ती जाहीर केली. त्यामुळे या दोन राजघराण्यातील व्यक्तींची संपत्ती किती आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर सुरुवात करूया कोल्हापूरच्या शाहू छत्रपतींपासून. उमेदवारी अर्जाबरोबर दिलेल्या विवरणपत्रात शाहू महाराज यांनी स्थावर आणि जंगम मालमत्ता, सोने, दागिने, गुंतवणूक, वाहन यांची माहिती दिली आहे. त्यानुसार शाहू महाराज यांच्या नावे दोनशे सत्त्याण्णव कोटी अडतीस लाख आठ हजार रुपयांची संपत्ती आहे. शाहू महाराज यांच्या पत्नी याज्ञसेनी राजे छत्रपती यांच्या नावावर एक्केचाळीस कोटी सहा लाखांची संपत्ती आहे. महत्त्वाचं म्हणजे राजेशाही थाटाला साजेसं असं शाहू महाराज यांच्यावर कुठलंही कर्ज नाहीये. शाहू महाराज यांची एकशे सेहेचाळीस कोटी चौसष्ट लाख एकोणपन्नास हजार रुपयांची जंगम आणि एकशे एकोणपन्नास कोटी त्र्याहत्तर लाख एकोणसाठ हजारांची स्थावर मालमत्ता आहे. याज्ञसेनी राजे छत्रपती यांच्या नावे सतरा कोटी पस्तीस लाखांची जंगम आणि तेवीस कोटी एकाहत्तर लाखांची स्थावर मालमत्ता आहे. आता स्थावर आणि जंगम यात कन्फ्युजन झालं असेल तर या दोघांचा अर्थ समजून घेऊया. स्थावर मालमत्तेला सामान्यतः रिअल इस्टेट म्हणून संबोधलं जातं. निवासी घर, गोदाम, उत्पादन युनिट किंवा कारखाना किंवा पृथ्वीशी संलग्न असलेल्या वनस्पती किंवा स्थावर मालमत्ता म्हणून संबोधलं जातं. या उलट जंगम मालमत्ता म्हणजे काही मौल्यवान वस्तू ज्या हलवल्या जाऊ शकतात, जसे दागिने, संगणक, घड्याळ, पैसे अशा गोष्टी. शाहू महाराजांच्या प्रॉपर्टीची अजूनही फोड करून सांगायची झाली तर शाहू महाराजांच्या नावावर एकशे बावीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीची शेत जमीन आहे. राधानगरी तालुक्यातील फेजिवडे येथील घर किंवा न्यू पॅलेसची इमारत शाहू महाराजांच्या नावावर आहे. शाहू महाराज यांच्याकडे असणाऱ्या वाहनांची किंमत जवळपास सहा कोटी इतकी आहे. जगात केवळ दोन जुन्या पद्धतीच्या मेबॅक कार आहेत, त्यातील एक शाहू महाराजांकडे, तर मर्सिडीज बेंझच्या तीन कार, एक इनोव्हा आणि एक महिंद्रा थार शाहू महाराजांकडे.
थोडक्यात शाहू महाराज प्रॉपर्टीच्या दृष्टीने देखील श्रीमंत शाहू महाराज आहेत. आता बघूया दुसरे राजे उदयनराजे. उदयनराजे पुन्हा एकदा सातारा लोकसभा मतदारसंघातून आपलं नशीब आजमावतात. उदयनराजे, त्यांच्या पत्नी, मुले व भोसले कुटुंबियांची एकूण संपत्ती दोनशे शहाण्णव कोटी एकोणचाळीस लाख अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये इतकी आहे. त्यामध्ये उदयनराजेंच्या पत्नी व मुलांच्या संपत्तीचाही समावेश आहे. उदयनराजेंची एकूण स्थावर आणि जंगम मालमत्ता एक अब्ज नव्वद कोटी त्र्याण्णव लाख चौसष्ट हजार सातशे चौतीस रुपये, तर त्यांच्या पत्नीची एकूण संपत्ती, स्थावर आणि जंगम मालमत्ता सहा कोटी एकोणनव्वद लाख सत्तेचाळीस हजार दोनशे एक रुपये एवढी आहे. उदयनराजेंकडे एक कोटी नव्वद लाख पाच हजार एकशे पासष्ट रुपये किमतीच्या आलिशान गाड्या आहेत. उदयनराजेंकडे एकशे बहात्तर कोटी चौऱ्याण्णव लाख एकोणपन्नास हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये किमतीची शेतजमीन आहे. तर पत्नीकडे तीन कोटी एकोणऐंशी लाख सदतीस हजार पाचशे सत्तर आणि मुलांच्या नावे तीन लाख चौदा हजार आठशे वीस रुपये किमतीची जमीन आहे. भोसले कुटुंबियांकडे अठ्ठावीस कोटी एकोणऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे पासष्ट रुपये किमतीची शेतजमीन असल्याचा उल्लेख प्रतिज्ञापत्रात आहे. उदयनराजेंकडे तीस हजार आठशे त्रेसष्ट ग्रॅम सोनं चांदी, त्यांच्या पत्नीकडे चार हजार सातशे पन्नास ग्रॅम दागिने, कुटुंबाकडील सोने सहाशे अठ्ठावीस ग्रॅम तर मुलींचे सोने सात हजार चौपन्न ग्रॅम इतकं आहे. दरम्यान उदयनराजेंवर दोन कोटी चव्वेचाळीस लाख त्रेसष्ट हजार आठशे बेचाळीस रुपयांचं कर्ज देखील आहे. दोन्ही राजांच्या संपत्तीची तुलना केल्यास सध्या तरी शाहू महाराज यांचं पारडं जड आहे. महत्वाचं म्हणजे राज्यात आतापर्यंत जेवढे उमेदवारी अर्ज दाखल झाले त्यामध्ये शाहू महाराज हे सर्वात श्रीमंत उमेदवार ठरताना दिसतात. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.